पंढरपूर येथे धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी बसलेल्या तरुणांची तब्येत खालावली आहे. त्यासाठी आज मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मुख्य सचिव खारगे साहेब यांच्याशी भेटून धनगर आरक्षण प्रश्नावर तातडीने तोडगा काढून काही धनगर कुटुंबाला दिलेली धनगर प्रमाणपत्र रद्द करावे व आरक्षणाचा जी आर काढावा, आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला पाठपुरावा. तर पाहुयात आमदार गोपीचंद पडळकर याबाबत सविस्तरपणे काय म्हणाले आहेत.
जय मल्हार. गेल्या दहा दिवसांपासून महाराष्ट्रातील धनगर समाजाचा एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी पंढरपूर आणि लातूर येथे उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावती आहे. आज मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेतली आणि तात्काळ धनगर जमातीचे जे दाखले धनगर समाजाच्या लोकांनी काढलेले आहेत ते रद्द करावेत यासाठी त्यांना विनंती केली. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे सुप्रीम कोर्टाचे जे काही आदेश होते की जर बोगस कागदपत्र दाखवून एखाद्यानं जर दाखला घेतला आणि त्याची जात पडताळणी जरी झाली तरी ते रद्द करण्याचा अधिकार त्याच जात पडताळणी समितीला आहे. ते सगळे सुप्रीम कोर्टाचे निर्णय त्यांच्याकडे दिलेले आहेत आणि त्यांनी तात्काळ त्याच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दुसरा जो जी आर काढण्याचा जो विषय आहे त्याबद्दलच्या कागदपत्रांची पडताळणी करणं यासाठी खारगे साहेबांची नियुक्ती केलेली होती सरकारच्या वतीनं. तर माननीय खारगे साहेबांनाही या विषयामध्ये भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली. उद्या इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालयाच्या सचिव माननीय विनीता सिंगल मॅडम यांच्याकडे बारा वाजता एक प्रायमरी स्वरूपाची बैठक उद्या आयोजित केलेली आहे आणि त्या संदर्भातही आम्ही उद्या त्यांच्याकडे जातोय. दरम्यान माननीय मधु शिंदे साहेब, माननीय जे आपल्या डॉक्टर सुधाकर शिंदे समितीमधील काही सदस्य आणि वकील असं आम्ही एकत्रितपणे दोन तास नेमकी कशा पद्धतीनं आपली बाजू मांडायची याबद्दलही सविस्तर चर्चा केलेली आहे आणि त्यामुळं सगळ्या बाजूनं आम्ही प्रयत्न करतोय. उपोषणकर्त्यांना माझी विनंती आहे की आपली तब्येत खालावते, तुम्ही कृपा करून उपचार घ्यावेत, कारण तुम्ही आमच्यासाठी समाजासाठी जे मल्हार योद्धे उपोषणाला बसलेले आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत. तुम्ही ज्या पद्धतीनं समाजासाठी लढताय ते आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, परंतु तुम्ही सुद्धा तुमची तब्येत सांभाळली पाहिजे. सरकार खूप सकारात्मकपणे धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणी बाबत प्रतिसाद देत आहे, तर आपणही थोडा विचार करून आपण उपचार घ्यावेत अशी समाजाच्या वतीनंही मी तुम्हाला विनंती करतो. जय मल्हार.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.